नमस्कार, युनिसॉफ्ट पेरिफेरलमध्ये आपलं स्वागत आहे. आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलो आहोत DCM 1 decorticator. या मशीनमध्ये आपण भुईमुग, सोयाबीन, करडई, सूर्यफूल या चारही प्रकारच्या धान्याच्या बियांमधले साल्ट वेगळे करू शकतो आणि त्याचं बी वेगळं करू शकतो. यासाठी आपल्याकडे हे डिकॉर्टिकेटर मशीन आहे. यामध्ये स्पेशली सेफ्टी कवर दिलेलं आहे. जो मशीन हे ऑपरेट करतो त्याच्यासाठी हे सेफ्टी कवर दिलं आहे, त्याला काही इजा होऊ नये यासाठी. या मशीनमध्ये इथून शेंगा टाकल्यानंतर आतमध्ये ते फोडले जातात आणि इथं ग्रेडरमध्ये येतात. या ग्रेडरला चार आउटपुट आहे. या चार आउटपुटमधून साईजनुसार प्रत्येक याच्यातून धान्य वेगवेगळं होतं. याच्यामध्ये आता सध्या करडईचा सेटअप लावलेला आहे. चला, आपण करडईचा डेमो बघू.